ताई आमच्या म्हटल्या, ते सगळे प्रकल्प कुठे सुरू झाले? या शहरात, मुंबईच्या. मी राज्याचा पलीकडच्या बाजूला अर्थमंत्री म्हणून काम करत होतो. पहिली समस्या आमच्या समोर ही होती की या शहराला पैसा अधिकचा कुठून आणायचा. मनमोहन सिंगांनी जवाहरलाल नेहरू अर्बन रिनोव्हेशन मिशन चालू केलं आणि या महाराष्ट्राला आणि मुंबई शहराला अधिकचे पैसे तेव्हा मिळायला लागले. मला आठवतं, विलासराव देशमुख साहेब आमच्याबरोबर दिल्लीला आले आणि विलासराव देशमुखांनी सांगितलं की मुंबई शहरासाठी स्पेशल तुम्हाला प्रोव्हिजन करावे लागेल. मनमोहन सिंग साहेब म्हटले की अशी स्पेशल एका शहराला प्रोव्हिजन करण्यापेक्षा मी याच्यावर योजना काढतो, मी त्याचा साक्षीदार आहे. आणि नंतरच्या बजेटमध्ये जवाहरलाल नेहरू अर्बन रिनोव्हेशन मिशन आणलं. अध्यक्ष महोदय, मी हा विषय यासाठी सांगतोय की महाराष्ट्र नेहमी त्यासाठी अग्रेसर राहिला. तुम्ही आता जवाहरलाल नेहरू अर्बन रिनोव्हेशनचं नाव बदललं, पण ताई तुम्ही जे सांगताय ना चाललेलं ते आमच्या काळात चालू झालेले प्रकल्प आहे. मी तुम्हाला, तुम्ही कुठे येता तिथं दाखवा, मी येतो तुमच्याबरोबर. शिवसेनेच्या प्रकाश सुर्वेंना पर्यंत घेऊन येतो, ते आमच्या पक्षात त्यावेळी होते, ते तुम्हाला त्यांना पाठवतो, ते तुम्हाला दाखवतील सुरुवातीला काय होतं आणि नंतर काय होतं. पण अध्यक्ष महोदय, या मुंबई शहरामध्ये अलीकडे वेगळे प्रकल्प, देशात वेगळे नावं देऊन प्रकल्प, मुंबईत महाराष्ट्रात वेगळी नावं देऊन प्रकल्प चालू झाले. या मुंबई शहरात जवाहरलाल नेहरू अमृत जे रिनोव्हेशन मिशन, अर्बन रिनोव्हेशन मिशनचा प्रकल्प आहे, त्याचं नाव बदललं. आता काहीतरी अमृत योजना आलेली आहे. तुम्हाला काय अलीकडे झालंय हेच मला कळत नाही. जवाहरलाल नेहरूंचं नाव बदललं, आणखीन काही तुम्हाला नेहरू चालत नाहीत, तुम्हाला इंदिराजींच्या विरोधात काहीतरी चालतं, काय काही चालले. अध्यक्ष महोदय, या देशामध्ये नावं बदलण्याचाच प्रयत्न सर्व योजनांचा. एक तीन मुलांची एक छोटीशी क्लिप आता महाराष्ट्रात भारतात फिरते. ते तीन लहान मुलं सांगतात कसे प्रकल्पांची नावं बदलून, स्वच्छतेचं नाव बदलून कसं निर्मल भारतचं नाव बदलून कसं स्वच्छ भारतचं नाव आलं वगैरे प्रकल्प आहे. तो विषय याचा नाही आणि आज ताई मी मुद्द्यावर बोलावं म्हणतात म्हणून मी तो विषय वेगळा घेत नाही. पण हा प्रश्न राहतो अध्यक्ष महोदय की या शहरामध्ये आपण अमृत योजनेचं आणि मुंबईत काय उपयोग झाला या प्रश्नाचं उत्तर दिलं पाहिजे. अध्यक्ष महोदय, आम्ही सतत ऐकत होतो अफोर्डेबल हाऊसिंग आम्ही या मुंबई शहरात आणि महाराष्ट्रात आणणार. 22 लाख घरं बांधायची घोषणा झाली. मी खरं म्हणजे प्रकाश मेहतांचं कौतुक करेन की त्यांनी ह्या योजनेची घोषणा करण्यासाठी उद्धवजी ठाकरेंना घाटकोपरला नेलं, मुख्यमंत्र्यांना घाटकोपरला नेलं आणि त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय अफोर्डेबल हाऊसिंगची नवीन हाऊसिंग पॉलिसी जी आहे ती अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी जाहीर करण्याचं काम केलं. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी या दोघांनाही, मुख्यमंत्र्यांना आणि उद्धव ठाकरे साहेबांना आणून त्या ठिकाणी एक मोठा कार्यक्रम झाला, त्यालाही वर्ष उलटून गेलं. अध्यक्ष महोदय, 22 लाख घरं आहेत. अहो, माझा प्रश्न आहे, एक तरी घर निर्माण झालं का? 22 लाख घरं तुम्ही दिलेल्या मुदतीत जर पूर्ण करायची असतील तर रोज 780 घरांची निर्मिती तुम्हाला करावी लागेल. चालू झालं का काम? अध्यक्ष महोदय, आपण घोषणा मोठी केली का त्याचं फॉलोअप महाराष्ट्रातली जनता करणार नाही असा गैरसमज करू नका. आपण 22 लाख घरांची निर्मिती करायचं धोरण ठरवलं, पण माझ्या माहितीनुसार महाराष्ट्रामध्ये या 22 लाख घरांच्या निर्मितीचं काम अद्याप सुरू झालेलं नाही. या मुंबईकरांना अफोर्डेबल हाऊसिंग द्यायचं स्वप्न दाखवण्याचं काम फक्त निवडणुकीपुरतं मर्यादित होतं. त्यानंतर अध्यक्ष महोदय, मागच्या वर्षभरामध्ये, मागच्या 1.5 वर्षामध्ये ही घोषणा झाल्यानंतर अध्यक्ष महोदय, या शहरामध्ये नव्या घोषणेप्रमाणे घरं झाली नाहीत. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, माझी आपणाला विनंती आहे की या अफोर्डेबल हाऊसिंगसाठी काय करणार तुम्ही? सभागृहातल्या सर्व पक्षांना विश्वासात घ्या. तुम्ही घोषणा केली, पॉलिसी केली, पण अध्यक्ष महोदय त्याचा निर्णय झालेला नाही. हे अध्यक्ष महोदय काम चालू झालेलं नाही. हे अध्यक्ष महोदय आपण समजून घेण्याची गरज आहे. अध्यक्ष महोदय, खरं म्हणजे या ठिकाणी पृथ्वीराज चव्हाण साहेबांनी या विषयाला हात घातलेला आहे. या ठिकाणी अध्यक्ष महोदय, आपण मला खात्री आहे की माननीय पृथ्वीराज बाबांनी जो मुद्दा मांडला त्याला मुख्यमंत्र्यांनी स्वयंस्पष्ट उत्तर दिलं पाहिजे. अध्यक्ष महोदय, या सभागृहामध्ये त्यांनी काय सांगितलं? या ठिकाणी MP मिलच्या कंपाऊंडमध्ये तिथल्या ज्यांनी झोपडी तिथं राहणारी झोपडीधारक होते त्यांना घरं बांधून देण्यात आलेली आहे. पण पुन्हा नवा अर्ज आला, यांना मोठं घर देतो म्हणून, त्याच्यासाठी त्यांना रिहॅबचा प्रस्ताव देऊन रिहॅबच्यासाठी काही बिल्डिंग बांधायचं ठरलं आणि तेवढ्याच प्रपोर्शनेटली फ्री सेल हा देण्याची देखील व्यवस्था करण्याचं काम झालं. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी कायद्यात मगाशी मी जे सांगितलं, बांद्रा आणि मालाडचा 2 प्लॉट तुम्ही अमलगमेट करायचं ठरवलं, तसं अध्यक्ष महोदय या ठिकाणी आपण MP mill कंपाऊंडमध्ये देखील त्या ठिकाणी नवी सदनिका बांधण्याच्यासाठी काही फ्री सेलचा एरिया देण्याचं धोरण ठरवलं. अध्यक्ष महोदय, माझ्याकडे त्या फाईलचे तपशील आहे आणि तपशिलात अध्यक्ष महोदय राज्याच्या मंत्री महोदयांनी त्या ठिकाणी जाणीवपूर्वक लिहिलेलं आहे, संबंधित प्रस्ताव सोसायटी ते GBR घेऊन शासनास PAP मिळतायत, या संबंधी माननीय मुख्यमंत्री महोदयांना अवगत केलंय, PAP घेऊन मान्यता देण्यात येत आहे. अध्यक्ष महोदय, ज्या कायद्यात SRAच्या अशी प्रोव्हिजन नाही त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय 800-1000 कोटी रुपयापर्यंत बिल्डरला फायदा देण्यासाठी फाईल तडाख्यानं हलते. सामान्य माणसांची फाईल या सरकारमध्ये हलायला महिनोन महिने लागतात, पण अतिरिक्त चटई क्षेत्र वाढवून द्यायचं, ज्या भागामध्ये मुंबईत सगळ्यात जास्त दर आहे त्या भागात चटई क्षेत्र वाढवून देत असताना हजारो कोटी रुपयाचा फायदा करण्याची व्यवस्था करायची आणि त्यासाठी आलेल्या फाईलवर मुख्यमंत्र्यांना अवगत केलेले आहे असं लिहायचं. याचा अर्थ अध्यक्ष महोदय, आता मी माझा PA ठेवलाय समजा, किंवा मी माझा सहकारी ठेवलाय, त्याने जर बाहेर सांगितलं की या ठिकाणी आमची जयंत पाटलांनी सांगितले तर कुणी विश्वास ठेवणार? अध्यक्ष महोदय, इथं तर मुख्यमंत्र्यांनी चॉईस केलेले मंत्री मंत्रिमंडळात आहेत आणि त्या चॉईस केलेल्या मंत्रिमंडळातल्या मंत्र्यांनी अध्यक्ष महोदय जर असं त्याच्यावर लिहिलं की मुख्यमंत्र्यांना मी अवगत केलेलं आहे, तर अध्यक्ष महोदय संशयाची सुई कोणाच्या बाजूने जाते या प्रश्नाचं आम्हाला उत्तर द्या. अध्यक्ष महोदय, एखादा मंत्री आपल्या फाईलवर असा लिहितो की या बाबतीत मुख्यमंत्र्यांना मी माहिती दिलेली आहे, तर आता मुख्यमंत्र्यावर ओनस येते, मुख्यमंत्र्यांची जबाबदारी आहे, त्यांनी मला हे माहीत नाही असं सांगितलं तर त्यांचा मंत्र्यावर गैरविश्वास निर्माण होतो. त्यांनी या ठिकाणी जर सांगितलं माझ्या अपरोक्ष असं काही लिहिलेलं आहे फाईलवर आणि माझा याच्याशी काही संबंध नाही, तर मग मुख्यमंत्र्यांच्या नावाचा गैरवापर ज्यांनी केला त्यांच्यावर प्रश्नचिन्ह होतं. पण एखादा मंत्री राज्याचा मुख्यमंत्र्याचं नाव फाईलवर लिहू कसा शकेल? काय हिंमत आहे? गिरीश महाजन असं लिहू शकतील जलसिंचन प्रकल्पावर मुख्यमंत्र्यांना अवगत केले म्हणून असं करा, आणि जे ही नियमाच्या विरोधात आहे. आणि म्हणून या प्रश्नाचंही सभागृहाला आणि महाराष्ट्राला आज उत्तर मिळण्याची गरज आहे की मंत्र्यांनी असं लिहिलं कसं? मंत्र्यांनी लिहिलेलं फाईलच बाहेर आहे, मंत्र्यांनी लिहिलेलं आहे त्यातून शेकडो कोटी रुपयाचा फायदा मिळणार होता, PAP मुंबईतले दुसरे आणून जुन्या दुसऱ्या SRAच्या प्रोजेक्टवर घालायचे, अशी आतापर्यंत मुंबई शहरात एकही घटना झालेली नाही. पण या दोन घटना मगाशी मी सांगितलं तसं मालाडचा बिल्डर घालवला, नवा बिल्डर आला, त्या बिल्डरने बांद्र्याला आपला जो प्लॉट होता त्याच्याशी ते अमलगमेशन केलं, FSI transfer करायचा प्रयत्न आहे. आणि हा प्रयत्न अध्यक्ष महोदय एवढ्या मोठ्या प्रमुख ठिकाणी असणाऱ्या MP mill कंपाऊंडमध्ये त्या ठिकाणी FSI वाढवून देण्याचा प्रयत्न होतो. राज्याची जनता कशी विश्वास ठेवेल की एका मंत्र्याने असं फाईलवर लिहिल्यावर मुख्यमंत्र्यांची संमती त्याला नाही म्हणून?
तुम्ही साधा विचार करा, अर्जुन खोतकर छाती आहे तुमची कुणाची असं लिहायची? काहीतरी असेल की नाही, काहीतरी असेल, काही संकेत, काही प्रेमाचा इशारा, काहीतरी असला तरच काहीतरी पुढे जात. पण अध्यक्ष महोदय, या प्रश्नामुळं अतिशय स्वच्छ प्रतिमा आमची आहे असं दाखवणाऱ्यांच्या बद्दल काही शंका निर्माण जर झाल्या तर हा आमचा अधिकार आहे की या शंकांचं याच सभागृहात निरसन व्हावं. आणि म्हणून माझी विनंती आहे की मुख्यमंत्री असं करणार नाहीत असं आम्हालाही वाटतंय, त्यांच्या मनात असं काही होतं असं आम्हाला वाटत नाही, त्यांनी सभागृहाला सांगावं. जर ते असं म्हणत असतील तर मग असं ज्यांनी लिहिलं त्यांच्याबद्दल त्यांचा दृष्टिकोन काय हेही सभागृहाला कळलं पाहिजे, महाराष्ट्राला कळलं पाहिजे. आणि जर असं दोघांचं एकत्रितपणाने जर संमती नसेल तर जो निर्णय झाला तो नियमात आहे का याचीही माहिती सभागृहाला मिळावी. मी भ्रष्टाचार झाला असं म्हणणार नाही, कारण आता ते म्हटलं तर या महाराष्ट्रामध्ये आम्ही काही म्हटलं तरी त्याबद्दल आपल्याकडून एवढं जोरदार उत्तर येतं की आम्ही आपले विचारे शांतपणे घरी जातो. आता काय करणार, आता सगळं एवढ्या जोरात असं होणार नाही, तसं होणार नाही, आता येईल थोड्या वेळात 15-20 मिनिटात भाषण होईल जोरात. आणि म्हणून प्रश्न माझा असा आहे अध्यक्ष महोदय की राज्याच्या सरकारच्या कारभारावर प्रश्नचिन्ह करणारा हा मुद्दा आहे. या प्रश्नाचं उत्तर न देता जर आज भाषण संपलं तर हे प्रश्नचिन्ह वाढेल. या प्रश्नचिन्हाच्या पलीकडे जाऊन माझी विनंती आहे अध्यक्ष महोदय, आमचे नाथाभाऊ आता नाही आहेत या ठिकाणी, पण अध्यक्ष महोदय नाथाभाऊ पूर्वी सांगायचे 250 फायली आहेत, आमची सत्ता आली की आम्ही चौकशी करणार. माझा प्रश्न आहे, या बाजूनं आपण SRAच्या 250 फायली आहेत असं सांगत होता, अशा किती फायलींची चौकशी तुम्ही केली? गेल्या 15 दिवसात किती फायली क्लिअर झाल्या आपल्या या सगळ्यांनी? आता प्रश्न वेगळाच आहे अध्यक्ष महोदय, एखाद्या अधिकाऱ्याने कमी वेळेत जास्त फायली काढल्या तरी शंका, त्याने कदाचित प्रामाणिकपणाने निर्णय घेतले असतील, त्या बिचाऱ्यांनी तटकन रिटायर व्हायच्या आधी लोकांची बरीच प्रकरणं प्रलंबित होती ती काढली, हातावेगळी केली, तर चर्चा सुरू. म्हैसकर साहेब आले आणि म्हैसकर साहेबांनी लगेच त्याला स्टे दिला आणि मग आता शंकेचं वादळ निर्माण झालं. अजून कळायचं आहे की बिचाऱ्या विश्वासराव पाटलांनी विश्वासानं त्या फायली क्लिअर केल्या का विश्वासराव पाटलांनी अध्यक्ष महोदय काही चुकीचं केलं? पण अध्यक्ष महोदय माझा प्रश्न एवढाच आहे की विश्वास पाटलांच्या काळामध्ये ज्या काही फायली आहेत त्याला सरकारने स्टे देण्याचं कारण काय? का सरकारची खात्री आहे की त्यात भ्रष्टाचार झाला? का सरकारला शंका वाटते? त्या कमीत का एखादा अधिकाऱ्यांनी चटकन काम केलं, स्पीडनं काम केलं. आपण माणसानं म्हणतो फायली क्लिअर करत नाहीत, फायलीवर बसतात. इथं तर या अधिकाऱ्यांनी तर झपाट्याने आपण रिटायर होताना झपाट्याने फायली क्लिअर केल्या. आता एवढ्या सुपरफास्ट काम करणाऱ्या माणसाचा सत्कार व्हायला पाहिजे, माझी काही तक्रार नाही.
पण तुम्ही त्या बिचाऱ्यांनी एवढं चांगलं काम करून त्याच्यावर शंका निर्माण केली. म्हैसकर साहेबांना तिथं पाठवलं, संपत झालं आता काय.
लवकर संपवा.
पण हा महत्वाचा प्रश्न आहे आणि म्हणून माझा अध्यक्ष महोदय प्रश्न हा आहे की या प्रश्नाचंही स्पष्टीकरण महाराष्ट्राला मिळालं पाहिजे. मी काही प्रसारमाध्यमांवर विश्वासराव पाटलांचं वक्तव्य ऐकलं की माझ्यावर अन्याय होतोय आणि माझी बाजू ऐकून घ्या, तर परत मी काय ऐकलेलं नाही. पण मला असं वाटतं की मुख्यमंत्र्यांनी त्याचं स्पष्टीकरण, त्यांनीच नेमलेले विश्वासराव पाटील आहेत अधिकारी, त्यामुळं काही करावं. पण माझी मागणी अध्यक्ष महोदय ही आहे, हे सगळं SRAचं प्रकरण आहे, नेहमी आपण भ्रष्टाचाराचे आरोप करू शकतो कितीतरी. माझी विनंती अध्यक्ष महोदय आणि माझी मागणी आज आहे की या SRAच्या संदर्भामध्ये ज्युडिशियल कमिशन इन्क्वायरी ऍक्ट खाली न्यायमूर्तींच्या अध्यक्षतेखाली एक समिती करून त्याची सखोल चौकशी करा. 4 ते 6 महिन्याच्या आत त्याचा निर्णय घ्या. तुमच्या कामाविषयी शंका जर करत असाल, निर्माण होत असेल तर त्या शंकेतनं बाहेर येण्यासाठी हा एकमेव मार्ग आहे. आपण ज्युडिशियल न्यायमूर्तीची नेमणूक करायची, एक समिती करायची, चौकशी करायची आणि होणाऱ्या अप्रत्यक्ष प्रत्यक्ष आरोपातून मुक्त व्हायचं. आणि मला खात्री आहे की आजपर्यंत सरकारची प्रतिमा स्वच्छ ठेवण्याचा प्रयत्न करणारे माननीय मुख्यमंत्री माझ्या या विनंतीचा अव्हेर करणार नाही. त्यांची इच्छा आहे की सरकारचं प्रतिमा बदलू नये, मळवटू नये, कोणताही डाग सरकारवर लागू नये, तर त्या डागातून मुक्त होण्यासाठी एक जोरकस भाषण आता पुरणार नाही. हे आरोप कागदावर आहेत आणि त्यामुळे जोरकस भाषणाच्या बरोबर ज्युडिशियल इन्क्वायरी ऍक्ट खाली इन्क्वायरी करणं आणि ती इन्क्वायरी 6 महिन्याची मुदत देऊन 6 महिन्यात पूर्ण करणं, नुसते हवेमध्ये गोळीबार करून अध्यक्ष महोदय कोणी आपल्यावरच्या आरोपांना उत्तर देऊ शकत नाही. आणि म्हणून माझी खात्री आहे मुख्यमंत्र्यांची काही त्यात इंटरेस्ट असेल असं वाटत नाही, कारण आतापर्यंत कुठं तसं दिसलं नाही, पण असं दिसायला लागलेलं आहे, मंत्र्यांनीच लिहिलेलं आहे आणि त्यामुळे यातनं बाहेर येण्याचा एकमेव मार्ग आहे आणि तो म्हणजे ज्युडिशियल इन्क्वायरीचा आहे. अध्यक्ष महोदय, सर्वोच्च पातळीवर अध्यक्ष महोदय मी वेळ फार घेणं योग्य नाही, पण या सगळ्या प्रकारातून अध्यक्ष महोदय मला एक कविता सुचली
आपण बी कविता करता.
आणि ही मी केलेली आहे, करवून घेतलेली नाहीये. आणि ही फार 2 दिवस सुट्टी होती ना आणि विरोधी पक्षात असल्यावर काही काम नसतं, त्यामुळे अशा कल्पना सुचणं हे स्वाभाविक आहे. त्यामुळे सभागृहाला माझी विनंती आहे, माझी कविता मोडकी तोडकी असेल, फार चांगली नसेल, पण माझी विनंती आहे की शांतपणे ऐका, गडबड करू नका. तुम्हाला आवडलं नाही राजपुरोहित तर आप कविता से ही जवाब दे दो, मेरा कविता पूरा होने के बाद.
पण माझी कविता, मी पहिल्यांदा आयुष्यात मी कविता लिहिली आहे, यापूर्वी कधी मी कविता लिहिलेली नाही, त्यामुळे मी हे कबूल करतो, ही माझ्या आयुष्यातली पहिली कविता आहे. म्हणून शांत चित्ताने नव्या कवीला प्रोत्साहन देणारं वातावरण सभागृहात आपण ठेवावं. चिडायचं नाही कुणी इकडं. नाही नाही, एवढं नाही आहे. एक 5-6 कडवी आहेत आणि ती बऱ्याच सुचलेली आहेत. दोघांना म्हणजे कोणावर अन्याय होत नाहीये, दोघांसाठी समान आहे, त्यामुळं काही चिडायचं नाही कुणी, एवढी माझी विनंती आहे. लाचार सत्तेसाठी, लाचार सत्तेसाठी झोल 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 झोल, लाचार सत्तेसाठी झोल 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 झोल, जनतेचा वाजतोय ढोल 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 ढोल. लाचार सत्तेसाठी झोल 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 झोल, जनतेचा वाजतोय ढोल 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 ढोल, देवेंद्र वाघाला फिरवतोय गोल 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 गोल, देवेंद्र वाघाला फिरवतोय गोल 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 गोल. सेना तुझा बीजेपीवर भरोसा हाय काय हाय काय हाय. सेनेला दिलाय गाजर गाजर, सेनेला दिलाय गाजर गाजर, गाजराचा आकार कसा लांब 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 लांब, गाजराचा आकार कसा लांब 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 लांब. देवेंद्र तुझ्या कामास, देवेंद्र तुझ्या कामास म्हणतो थांब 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 थांब. सेना तुझा बीजेपीवर भरोसा हाय काय हाय काय. सेनेचा इथं सभेत नखरा नखरा, सेनेचा इथं सभेत नखरा नखरा, वाघाचा झालाय बघा बकरा बकरा, वाघाचा झालाय बघा बकरा बकरा. बकरा म्हणजे शेळी आणि बकरा सेम आहे. <laughs> देवेंद्र उद्धवशी कधीतरी गोड बोल गोड बोल, देवेंद्र उद्धवशी कधीतरी गोड बोल गोड बोल, सेना तुझा बीजेपीवर भरोसा हाय काय हाय काय. आणि जर हे असंच असेल तर देवेंद्रा म्हणजे देवा, देवा सेनेवर अपमानी घाव खोल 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 खोल, देवा सेनेवर अपमानी घाव खोल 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 खोल, सत्तेत राहून यांचा रोल शून्य रोल शून्य शून्य रोल शून्य रोल. देवा सेनेवर अपमानी घाव खोल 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 खोल, सत्तेत राहून त्यांचा शून्य रोल शून्य रोल. देवेंद्र कधीतरी खरं बोल खरं बोल खरं बोल, देवेंद्र कधीतरी खरं बोल खरं बोल, तुझा सेनेवर भरोसा नाही ना नाही ना नाही ना. देवा देवेंद्र तुझा सेनेवर भरोसा नाही ना नाही ना. सेनेचा भांडा आता खोल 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 खोल, सेनेचा भांडा आता खोल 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 खोल, आता तरी त्यांची साथ सोड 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 सोड, आता तरी त्यांची साथ सोड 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 सोड. सत्तेचं नाही काही मोल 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 मोल, सत्तेचं नाही काही मोल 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 मोल, देवेंद्र आता तरी खरे बोल खरे बोल खरे बोल. धन्यवाद.
सन्माननीय विरोधी पक्षनेते.